आज शिर्डी येथील या ऐतिहासिक कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक, राज्याचे महसूल मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ज्यांच्या माध्यमातून आज हा स्वप्नपूर्ती सोहळा पार पडत आहे असे आपले सर्वांचे नेते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी गाडीलकर साहेब, उपकार्यकारी अधिकारी हुळे साहेब, ॲडिशनल कलेक्टर कोळेकर साहेब, व्यासपीठावरील उपस्थित असलेले आदरणीय बापू, कमलाकर भाऊ, आबा, रमेश भाऊ, संदीप भाऊ, DYSP CO Dighe साहेब, सर्व व्यासपीठावरील सन्मान्य मान्यवर, आजचे खरं तर उपस्थित असलेले सर्व साईबाबा संस्थान येथील आमचे कर्मचारी बांधव, भगिनी, सर्व उपस्थित असलेले सन्मान्य पत्रकार आणि मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम वास्तविक पाहता साईबाबांच्या दिलेला संदेश, श्रद्धा आणि सबुरी याची जी पूर्तता कशी होते, आजचा हा कार्यक्रम त्याचं प्रतीक आहे. या ठिकाणी असलेला प्रत्येक कर्मचारी यांनी साईबाबांवर श्रद्धा ठेवली, यांनी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर विश्वास ठेवला आणि आज या श्रद्धा आणि सबुरीचा संदेश पूर्ण करत आजचा हा दिवस अनेकांच्या जीवनामध्ये एक अनुग्रह बदल म्हणून पाहायला जाणार आहे. आणि हा दिवस पाहत असताना तो व्यासपीठावर असलेल्या उपस्थिताच्या प्रत्येकाच्या योगदानाचं प्रतीक आहे असं मला मुद्दामून सांगावंसं वाटतं. मी फार काही बोलणार नाही, बाकी सगळ्या गोष्टी साहेब बोलतील, पण आजचा दिवस प्रत्येकाच्या योगदानाचा दिवस. आज हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला कारण की हे कुठल्या एका व्यक्तीचं योगदान नाही. संस्थांमध्ये कार्यरत असलेल्या आस्थापनेच्या लिपिकपासून ज्यांनी तो प्रस्ताव टाईप केला, मग आस्थापनेचे सर्व अधिकारी, मग 3 सदस्य कमिटीमध्ये असलेले उपकार्यकारी अधिकारी असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, कलेक्टर साहेब असतील, माननीय न्यायाधीश साहेब असतील आणि शासन स्तरावर माननीय पालकमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्याचे लाडके मुख्यमंत्री असतील, असा सगळ्यांचा आणि विशेषतः या कर्मचाऱ्यांनी ठेवलेल्या विश्वासाचा दिवस आहे की या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे आज आपल्याला हा दिवस या ठिकाणी पाहायला मिळाला.
विशेष एक गोष्टीचं वाटतं आणि मला या गोष्टीचा आनंद यासाठी आभार व्यक्त करायचा आहे, संस्थांच्या सगळ्या समिती असतील किंवा आस्थापनेचे लोक असतील, की ही पहिली वेळ आहे की इतकी गुप्तता पहिल्यांदा पाळली गेली. आज सकाळपर्यंत नेमकी काय होणार आहे कोणालाच माहित नव्हतं. या मागच्या 1.5 महिन्यामध्ये मी नेहमी म्हणतो की बाबांनी मला एका पदामधून मुक्त केलं तर काहीतरी माझ्या मागं काहीतरी कारण असेल. माझं मुक्तता झाल्यानंतर, माझी झाल्यानंतर 1.5 महिना फक्त या एका गोष्टीवर मी काम केलं आणि म्हणून खरं तर आपल्याला आज सगळ्यांच्या प्रयत्नातून हा दिवस पाहायला मिळाला. किती मिटिंगा झाल्या कोणालाही माहित नाही, कुठे झाल्या कोणालाही माहित नाही, मंत्रालयात किती मिटिंग झाल्या कोणालाही माहित नाही, कारण की एकाही मिटिंगचा फोटो आम्ही बाहेर येऊ दिला नाही. कधी नामदार साहेब फडणवीस साहेबांना भेटले, हा जो फ्लेक्सबोर्डचा फोटो तुम्हाला दिसतो राज्य शासनाने ऑर्डर देताना, हा 4 दिवसापूर्वीचा फोटो, पण तो आज बाहेर निघाला. आणि तो जो ऑर्डर आहे ती ऑर्डरची कॉपी आता लवकरच सर्क्युलेट होईल की शासनाने कसा तो प्रस्तावाला मान्यता दिली. पण मला या गोष्टीचं विशेष आभार सगळ्यांचे व्यक्त करायचे, जेवढे लोक या प्रक्रियेमध्ये होते लिपिकपासून, नाहीतर आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की मी कधी जाऊन सांगावं की होऊ राहील, आणि म्हणून आज अनेकांना निरोप गेले नाही, अनेक पदाधिकारी पक्षाचे इथं आले नाही, कारण की कोणालाही निरोप द्यायचा विषय नव्हता. मी सगळ्यांना एकच म्हटलं होतो, दर्शनाला या 12 वाजता, दर्शनाला या 12 वाजता, कारण की आपल्याकडं काही लोक असे आहेत ज्यांना कोणाचं सुख पावलं जातं. ही गोष्ट आणि आजचं हे यश छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आणि गनिमी काव्यामुळेच झालं, हे मला तुम्हाला मुद्दाम सांगायचं. अनेक लोकांनी फोटो काढले, मीटिंग काढले, निवेदनाचे फोटो काढले, पण 1.5 महिना एकही निवेदनाचा फोटो नाही, 1.5 महिना एकाही मिटिंगाचा फोटो नाही. फाईल सरकत गेली, चर्चा न होता सरकली आणि शेवट आज सही झाल्यानंतर मग आज फक्त चर्चेला आला. कोणाला म्हणजे माझ्या अनेक लोक मुलं माझ्याबरोबर जे होते ते म्हणजे दादा काय झालं, पत्रकार म्हटले काय चाललंय, कसली मिटिंग आहे. आणि हे आपण शिर्डीमध्ये करू शकलो म्हणजे एक गुप्तता ती होती तेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब जेव्हा शिंदे साहेब गुवाहाटीला कधी निघून गेले, सरकार कधी पलटले कळालं नाही, त्याच पद्धतीचे दुसरा एपिसोड हा शिर्डीमध्ये घडला आणि हा विषय आपण करून दाखवला. हा विषय करत असताना प्रत्येकाचा विजय आहे, हा काही श्रेयवादाचा विषय नाही. हे करणं एक जिद्द माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी पकडून धरली आणि मला खरंच मनापासून आभार मानायचे 3 सदस्य कमिटीच्या प्रत्येक घटकाचे की त्यांनी प्रत्येकाने मनाचा मोठेपणा दाखवत हे केलं. एवढंच नाही, पण काल मी असाच एक साईच्या नगरमध्ये नारळ फोडायला गेलो गणपतीच्या आरतीसाठी. एक 8 वर्षाची मुलगी माझ्याकडे धावत आली गाडीवर. ती म्हणजे मला बोलायचं दादा तुमच्याशी. ती म्हणजे दादा मी 18 वर्ष थांबले, माझे वडील कधी काम होणार? म्हटलं तू 18 वर्ष थांबलीये, फक्त 12 तास थांब, फक्त 12 तास थांब. आमच्या पोटात कधी राहते, आम्हालाही प्रत्येक भाषणामध्ये आम्ही करतोय सांगायची इच्छा होती. मी आणि साहेबांनी निर्बंध घातला. साहेबांना म्हटलं काही जरी झालं तरी काम होणार अजिबात बोलू नका. कोणीही विचारलं सांगायचं बाबांकडे पहा, कोणी विचारलं बाबांकडे पहा. आणि आज हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला. आपण पुढे जात असताना आता लोक परमनंट होणार आहेत. हुरळे साहेबांनी प्रदीर्घ सगळं विश्लेषण केलं.